संरक्षण क्षेत्रात उद्योगाच्या संधी या विषयावर Kolhapur आतील उद्योजकांसाठी ऊर्जा क्रांती बिझनेस फाउंडेशनच्या वतीनं खुला परिसंवाद आणि चर्चासत्र अकरा ऑक्टोबर रोजी आयोजित करण्यात आले. त्यामध्ये संरक्षण मंत्रालयाचे प्रधान सल्लागार लेफ्टनंट जनरल विनोद खंदारे मार्गदर्शन करणार आहेत, अशी माहिती फाउंडेशनचे अध्यक्ष सतीश डकरे आणि मिलिंद आळवेकर यांनी Kolhapur आत पत्रकारांशी बोलताना दिली. इतर उद्योगांबरोबरच संरक्षण दलातील साधनसामग्रीची निर्मिती करण्याची क्षमतासुद्धा Kolhapur आत आहे. त्याला चालना देण्यासाठी ऊर्जा क्रांती बिझनेस फाउंडेशनच्या माध्यमातून संरक्षण मंत्रालयाचे प्रधान सल्लागार लेफ्टनंट जनरल विनोद खंदारे यांचं अकरा ऑक्टोबर रोजी दुपारी चार वाजता रेसिडेन्सी क्लब इथं व्याख्यान आयोजित करण्यात आले, अशी माहिती फाउंडेशनचे अध्यक्ष सतीश डकरे आणि मिलिंद आळवेकर यांनी Kolhapur आत पत्रकारांशी बोलताना दिली. दोन हजार पंचवीसपर्यंत देशात सुमारे सव्वा दोन लाख कोटी रुपयांच्या संरक्षण क्षेत्राशी संबंधित नव्या व्यवसायाच्या संधी उद्योजकांसाठी उपलब्ध होणार आहेत. त्याचा लाभ घेण्यासाठी खंदारे यांचं व्याख्यान उपयुक्त ठरणार आहे, असं यावेळी सांगण्यात आलं. त्याचबरोबर बारा ऑक्टोबरला दुपारी दोन वाजता खंदारे यांच्या हस्ते उद्योग सुविधा केंद्राचं उद्घाटन होणार असल्याचंही सांगण्यात आलं. पत्रकार परिषदेला अभय देशपांडे, आदित्य बेडेकर, ओमकार देशपांडे, अनुराग कोकितकर यांच्यासह फाउंडेशनचे पदाधिकारी उपस्थित होते.